मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोस्टल रोडच्या दुसऱ्या टप्प्याची पाहणी केली आहे. यावेळी त्यांनी कामाचा आढावा घेतला. दुसऱ्या टप्प्याचं काम पूर्ण झाल्यानंतर एअरपोर्ट आणि वांद्रेला जाण्याचा जाणाऱ्यांचा मार्ग सुकर होणार आहे. मुंबईकरांना ट्रॅफिकमधून दिलासा मिळेल अशी माहिती शिंदेंनी दिली आहे. विधान परिषद निवडणुकीत महायुतीच्या सर्व नऊ उमेदवारांना निवडून आणण्याचे सूत्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडे असल्याची माहिती सूत्रांनी दिली. विधान परिषद निवडणुकीत महाविकास आघाडीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देधक्का देण्याच्या तयारीत आहेत आणि यासाठी त्यांनी मास्टर प्लॅन तयार केल्याची माहिती मिळतेय. चंद्रपूरमधील सेवानिवृत्त पोलीस अधिकारी सुधाकर अंभोरे यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. प्रवेशानंतर चंद्रपूर विधानसभा क्षेत्रात त्यांचं आगमन झालं. यावेळी त्यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. आगामी विधानसभेत त्यांना उमेदवारी मिळण्याची चर्चा आहे. अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्तानं रायगडमध्ये बॅनर लागले आहेत. या बॅनरवर तटकरेंचा भावी केंद्रीय मंत्री असा उल्लेख करण्यात आलाय. त्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलंय. आता आपण मोकळेच आहोत, त्यामुळे काहीही कार्यक्रम असला की हजर राहायचं असं आपण ठरवल्याचं भाजपचे माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी शिर्डीतील एका कार्यक्रमात सांगितलं.
मध्ये काही ठरलं असेल कोण बोलणार आहे? कुठले?
उद्घाटन, वाढदिवस, जागरण, गोंधळ काहीही असेल तरी सांगा, अगदी दहावं असेल तरीही लगेच सांगा, कावळ्याच्या आधी सुजय विखे हजर असेल असं त्यांनी म्हटलंय.
मध्ये काही ठरलं असेल कोण बोलणार आहे?
दिल्लीतून फडणवीसांचे पंख छाटण्याचा प्रकार सुरू आहे असं वक्तव्य शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे यांनी केलंय. फडणवीसांच्या नेतृत्वात महायुती विधानसभा लढवणार होती, मात्र आता देवेंद्र फडणवीसांचे पंख छाटण्याचा प्रकार सुरू आहे असं कोल्हे म्हणाले.
राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
मुंबई क्रिकेट असोसिएशन म्हणजेच एमसीए अध्यक्षपदाची निवडणूक तिरंगी होणार आहे. मात्र या निवडणुकीतून काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी माघार घेतली. त्यामुळे आता एमसीएचे सचिव अजिंक्य नाईक तसंच एमसीएच्या मुंबई प्रीमियर लीगचे अध्यक्ष विहंग सरनाईक आणि काँग्रेसचे भूषण पाटील यांच्यात लढत होणार आहे. मुंबई क्रिकेट असोसिएशनचे सचिव अजिंक्य नाईक यांनी एमसीए अध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी अर्ज दाखल केलाय. एमसीएचे अध्यक्ष अमोल काळे यांच्या निधनानंतर हे पद रिक्त झालं होतं. त्यांच्या विरोधात काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेही अर्ज करणार आहेत. मराठा आरक्षणावरून विधान परिषदेत गोंधळ झाला. दोन्ही गटातील नेते एकमेकांसमोर आले. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी चर्चा करण्याची मनस्थिती नाहीये, मार्शल्सना आत बोलवा अशी मागणी उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी केली आहे. तरी देखील सत्ताधारी आणि विरोधक गदारोळ करत राहिले. अखेर दिवसभरासाठी विधान परिषदेचं कामकाज तहकूब करण्यात आलं.
सत्ताधारी मराठा समाजाला आरक्षणावरून झुलवत ठेवतायत असा गंभीर आरोप विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केलाय.
होते. त्यांनी काय म्हणावं जाऊन तिकडे? अब जंग लगी है तलवार को, उसको धार लगानी होगी.
सरकारमधील नेते छगन भुजबळ दोन समाजात वाद लावण्याचा प्रयत्न करतायत.
और जो त्याच्या पलीकडे जाऊन काय म्हणतात, कुछ लोग अपनी औकात भूल गए, शायद उनको याद दिलानी होगी.
उपमुख्यमंत्री फडणवीस एक बाजू सांभाळतात आणि मुख्यमंत्री दुसरी बाजू सांभाळतात असा आरोप वडेट्टीवार यांनी केलाय. गरज होती तेव्हा आम्हाला विश्वासात घेतलं नाही असा आरोपही त्यांनी केला.
हे वाद वाढवण्याचा आहे की वाद मिटवण्याचा यांचा भुजबळांचा प्रयत्न होता?
मराठा आणि ओबीसी आरक्षणावरून सभागृहात गोंधळ झाला. सत्ताधारी आणि विरोधकांनी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केले. सर्वपक्षीय बैठकीवर विरोधकांनी बहिष्कार घातला. मराठा आरक्षण बैठकीला विरोधक का आले नाही, त्यांचा बोलवता धनी कोण आहे असा सवाल आमदार आशिष शेलार यांनी विरोधकांना सभागृहात केला. तसंच आरक्षणावरून विरोधक राजकारण करतायत असा आरोपही शेलारांनी केला.
त्यांना बोलू दे.
जरांगे पाटील सगळ्यांना धमक्या देत आहेत, ते कुणालाच सोडत नाहीयेत अशी प्रतिक्रिया ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी दिली आहे. काल जामनेरमध्ये जरांगेंनी मराठा समाजाला संबोधित करताना महाजनांना इशारा दिला होता. आगामी विधानसभेची निवडणूक जवळ आली आहे, त्या अनुषंगानं जामनेर विधानसभा मतदारसंघात एक लाख सोळा हजार कुणबी मराठ्यांचं मतदान आहे असा इशारा मनोज जरांगेंनी महाजनांना दिला होता आणि त्याला महाजनांनी उत्तर दिलं.
सोडले त्यांनी तर सांगून टाकलं तर दोन चार पैसे जागा मी पाडेल. आमचं काम होतं आरक्षण द्यायचं, सरकारने आरक्षण दिलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय या बाबतीमध्ये अतिशय
मराठवाडा दौऱ्यावर असलेल्या मनोज जरांगे पाटील यांनी लातूरमध्ये असताना दवाखान्यात उपचार घेत असलेल्या कार्यकर्त्याची भेट घेतली.
ए बूम,
अपोलो हॉस्पिटलमध्ये जाऊन कार्यकर्ता राहुल माकणीकरशी जरांगेंनी विचारपूस केली.
ए बूम हटाना यार, बूम हटाओ ना ओ सुधीर भाई, बूम हटाओ ना यार, पूरा बूम आ पूरा बूम आ रहा है यार.
लातूरमध्ये मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या कुटुंबियांची दवाखान्यात जाऊन जरांगेंनी भेट घेतली आहे. शेतकऱ्याचं कुटुंब धक्क्यातून सावरलं नसल्यानंच दवाखान्यात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. यावेळी जरांगेंनी त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं आश्वासन दिलं. बीडमध्ये मनोज जरांगेंच्या शांतता रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या पार्श्वभूमीवर शहरात होणारी गर्दी लक्षात घेता शहरातील सर्व शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. पुण्यात नऊ ऑगस्ट क्रांती दिनाच्या निमित्तानं शेतकरी संघटनेकडून सहकार आयुक्त कार्यालयासमोर बेमुदत आंदोलन करण्यात येणार आहे. शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथ दादा पाटील यांनी ही माहिती दिली आहे. शासनानं शेतीमालावरील निर्यात बंदी उठवावी अशी मागणी केली जाणार आहे.
किंवा शंभर हॉर्स पॉवर असो, हे जर शेतकरी.
मदर दूध डेअरी कंपनीनं गेल्या काही दिवसांपासून तिवसा शहरातील दूध उत्पादक शेतकऱ्यांचं दूध घेण्यास नकार दिलाय. त्यामुळे शेतकरी आक्रमक झाले. सातरगाव मार्गावर शेतकऱ्यांच्या जमावानं डेअरीच्या वाहनातील दूध फेकत कंपनी विरोधात रोष व्यक्त केला. डेअरी गेल्या तीन दिवसापासून दूध खरेदी करत नसल्यानं शेतकऱ्यांचं दूध वाया जात आहे. नाशिक नांदगाव तालुक्यातील बोलठाणमध्ये प्रहार कार्यकर्त्यांनी शोले स्टाईल आंदोलन केलं. उपबाजार समितीचं निर्माणाधीन शेड कोसळल्यानं प्रहार संघटना आक्रमक झाली आहे. प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करत ठेकेदाराची चौकशी करण्याची मागणी आंदोलक करतायत.
सोलापुरात नीट परीक्षेच्या भ्रष्टाचाराविरोधात स्टुडंट्स फेडरेशन ऑफ इंडियानं आंदोलन केलं. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेट बाहेर विद्यार्थी आक्रमक झाले. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. दरम्यान आक्रमक आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. भंडारा नगर परिषदेवर शेतकऱ्यांनी मोर्चा काढला. महात्मा ज्योतिबा फुले भाजी मंडईत बीटीबी असोसिएशनकडून केली जाणारी अवैध वसुली बंद करण्याची मागणी करण्यात आली. यावेळी पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला होता. राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्था म्हणजेच नीरीमध्ये केलेल्या कारवाईत सीबीआयनं तीन स्वतंत्र गुन्हे दाखल केले, तर दहा जणांना आरोपी बनवलेले. यामध्ये नीरीचे तत्कालीन संचालक राकेश कुमार यांच्यासह चार शास्त्रज्ञ आणि पाच खाजगी कंपन्यांचा समावेश आहे. या सर्वांवर नीरीच्या वेगवेगळ्या साहित्य खरेदी प्रक्रियेतील निविदा प्रक्रियेत गैरव्यवहार केल्याचा आरोप आहे. वसई विरार महापालिकेच्या रुग्णालयाच्या भूमिपूजन कार्यक्रमावेळी तुफान राडा झाला. यावेळी बहुजन विकास आघाडी आणि भाजप कार्यकर्ते एकमेकांना भिडले. तसंच प्रचंड घोषणाबाजी करत महापालिका प्रशासनाचा निषेध नोंदवण्यात आला. एका ठराविक पक्षाच्या सांगण्यावरून महापालिका प्रशासनानं भूमिपूजन कार्यक्रम ठेवलाय असा आरोप यावेळी करण्यात आला. नागपुरातील पोलीस प्रशिक्षण केंद्रात प्रशिक्षणार्थी महिला शिपायानं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. वसतिगृहातील पाण्याच्या टाकीच्या लोखंडी पायऱ्यानं गळफास घेऊन या तिनं आत्महत्या केलेली आहे. तर कौटुंबिक नैराश्यातून आत्महत्या केल्याचा अंदाज निर्माण झालाय. पती आणि सासूच्या टोमण्यांना कंटाळून विवाहितेनं आत्महत्या केली. कल्याणमध्ये ही घटना घडलेली. आत्महत्येपूर्वी विवाहितेनं नोट लिहून आत्महत्येला सासू आणि पती जबाबदार असल्याचं म्हटलंय. या प्रकरणी मानपाडा पोलिसांनी गुन्हा दाखल करत तपास सुरू केलाय. शिर्डीमध्ये पती पत्नीच्या वादातून माहेरच्या नातेवाईकांनी सासरच्या लोकांना मारहाण केलेली आहे. दहा ते पंधरा जणांच्या टोळक्यानं दांडक्यासह तलवारीनं मारहाण केल्याचा आरोप सासरच्या नागरिकांनी केलेला आहे. तर पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करत आरोपींना अटक करा अशी मागणी देखील करण्यात आली आहे. नाशिकमध्ये एका वृद्ध महिलेच्या घरात घुसून महिलेची हत्या केल्याची घटना घडली आहे. त्यामुळे या परिसरात एकच खळबळ उडालेली आहे. यावेळी घटनास्थळी पोलीस दाखल झाले, मात्र हत्येचं कारण अद्याप स्पष्ट झालं नाहीये. दरम्यान पोलिसांचा या प्रकरणी तपास सुरू आहे. जळगावातील कारागृहात एका कैद्यानं दुसऱ्या कैद्याचा खून केल्याची घटना घडली. कैद्यावर हल्ला करून त्याला गंभीर जखमी करण्यात आलं होतं. यात कैद्याचा मृत्यू झालाय. पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलंय. जमिनीच्या वादातून एका वृद्धाला पेटवून देण्यात आल्याची धक्कादायक घटना नाशिकमध्ये घडली. उपचारादरम्यान या वृद्धाचा मृत्यू झालाय. कचेश्वर नागरे असं त्यांचं नाव आहे. ते ऐंशी वर्षांचे होते. जमिनीच्या वादातून त्यांचा भाऊ आणि कुटुंबियांनी डिझेल टाकून त्यांना पेटवलंय. या प्रकरणी भावासह कुटुंबावर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
नवी मुंबईतील खारघरमध्ये तेरा लाख रुपये चोरलेल्या सात जणांच्या टोळीला गुन्हे शाखेकडून अटक करण्यात आली आहे. यावेळी पोलिसांनी या टोळीकडून गुन्ह्यात वापरलेली वाहनं आणि रोख रक्कम जप्त केली आहे. तर इतर आरोपींचा देखील शोध घेत असल्याची माहिती गुन्हे शाखेच्या पोलीस उपायुक्तांनी दिली आहे. बदलापूरच्या वांगणीमध्ये एटीएम सेंटरचं सुरक्षा रक्षक असल्याचं सांगत महिलेची फसवणूक करण्यात आली. तीस एप्रिलला एक आजी एटीएम मधून पैसे काढण्यासाठी आल्या होत्या. यावेळी दोघांनी त्यांना पैसे काढण्यासाठी मदत करतो असं सांगून एटीएमचा पिन घेतला आणि कार्डाची अदलाबदल करत त्यांच्या खात्यातून चाळीस हजार रुपये काढले. नवी मुंबईतील जुईनगर रेल्वे स्थानकाजवळ बांधकाम व्यावसायिकानं गृहप्रकल्प उभारणीसाठी खोदलेल्या खड्ड्यात एका तरुणाचा बुडून मृत्यू झाला. या दुर्घटनेमुळे दुर्लक्ष करणाऱ्या बांधकाम व्यावसायिकावर गुन्हा दाखल करा अशी मागणी इथल्या नागरिकांनी केली आहे. आरोपी मिहीर शहाला वरळी कोळीवाड्यातील भर चौकात सोडा अशी मागणी आदित्य ठाकरेंनी केली आहे. नरकातून जरी राक्षस आला तरी असं करणार नाही, मात्र मिहीर शहा हा राक्षस आहे, त्याच्यावर कठोर कारवाई करा अशी मागणी आदित्य ठाकरेंनी केली आहे. आरोपीनं गाडी थांबवली असती तर एक जीव वाचला असता, मात्र त्याने कावेरी नाखवांना फरफटत नेलं, त्यामुळे त्यांचा जीव गेला. आज आदित्य ठाकरेंनी वरळीतील नाखवा कुटुंबाची भेट घेत त्यांचं सांत्वन केलं. वरळी हिट अँड रन प्रकरणातील आरोपी मिहीरचे वडील राजेश शहा यांची शिवसेना उपनेतेपदावरून हकालपट्टी करण्यात आली. मुख्यमंत्री शिंदेंच्या आदेशावरून राजेश शहा यांना शिवसेना उपनेतेपदावरून कार्यमुक्त करण्यात आलंय. वरळी हिट अँड रन प्रकरणातील आरोपी मिहीर शहा याचे वडील आहेत राजेश शहा आणि राजेश शहा यांनी आरोपीला पळून जाण्यास मदत केल्याचा आरोप आहे. त्यामुळेच पक्षाची बदनामी होत असल्याने राजेश शहांना उपनेतेपदावरून कार्यमुक्त करण्यात आलंय. जुहूतील तापस बारवर मुंबई महानगरपालिकेकडून बुलडोझर चालवण्यात आला. वरळीतील हिट अँड रन प्रकरणातील बारवर कारवाई करण्यात आली. तापस बारमध्येच आरोपी मिहीरनं मद्यप्राशन केलं होतं. उल्हासनगरमधील चांदणी डान्स बारवर महापालिकेनं मोठी कारवाई केली. जेसीबीच्या सहाय्यानं संपूर्ण डान्स बारला तोडण्यात आलं. मुख्यमंत्री शिंदेंनी बेकायदेशीर आणि अनधिकृत डान्स बार आणि पबवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यामुळे सर्व डान्स बारमधील मालक चिंतेत पडलेत. अकोला जिल्हा पोलीस दलासाठी पोलीस भरतीची चाचणी थेट सिमेंटच्या रस्त्यावर होणार आहे. आठशे मीटर मैदानी चाचणीसाठी वापरण्यात येणारं पोलीस मुख्यालयातील ग्राउंड पावसामुळे चिखलमय झालंय. या चाचणीसाठी आता जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार अकोल्यातील वाहतुकीत बदल करण्यात आलेत. नाशिक जिल्ह्यात अद्यापही समाधानकारक पाऊस झाला नाहीये. पावसाअभावी जिल्ह्यातील चोवीस पैकी नऊ धरणांमधील पाणीसाठा संपलेला आहे. उर्वरित धरणांमध्ये फक्त नऊ टक्केच पाणीसाठा आहे. त्यामुळे आगामी काळात जिल्ह्याला दमदार पावसाची गरज आहे.
चार दिवसांच्या विश्रांतीनंतर सांगलीत पावसाचं पुन्हा जोरदार कमबॅक झालंय. सांगली शहरासह जिल्ह्याच्या अनेक भागात दमदार पाऊस झालाय. सकाळपासूनच ढगाळ वातावरण होतं. दुपारनंतर जोरदार पाऊस बरसला, त्यामुळे शेतकरी वर्गात समाधानाचं वातावरण आहे. उत्तराखंडच्या चमोलीमध्ये भूस्खलन झालंय. बद्रीनाथ हायवेवर डोंगरचा एक भाग कोसळल्याचे दृश्य समोर आले. पाताळगंगा भागात मोठं भूस्खलन होऊन धुळीचे मोठे लोट या ठिकाणी उठल्याचं पाहायला मिळालं. वाशिममधील काही गावांमध्ये भूकंपाचे सौम्य धक्के जाणवलेत. काही सेकंदांसाठी जमीन हादरली होती. सुदैवानं या भूकंपात जीवितहानी झाली नाहीये, मात्र काही घरांना या भूकंपामुळे तडे गेलेत. परभणीच्या अनेक भागात नागरिकांना भूकंपाचा सौम्य धक्का जाणवला. तर या भूकंपाच्या सौम्य धक्क्यांमुळे इथल्या एका घराच्या भिंतीचा काही भाग कोसळला. मराठवाड्यातील काही जिल्ह्यात भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले. या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. या पार्श्वभूमीवर नागरिकांनी घाबरून न जाता सतर्क राहावं असं आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केलंय. दरम्यान हिंगोली जिल्हा हा भूकंपाचा केंद्रबिंदू आहे. अद्याप कुठेही हानी झाल्याची माहिती नाही असे असं सांगण्यात येत आहे.